ज्यावेळेस आलात त्यावेळेस तुम्हाला मेजर दोन ठिकाणी डिस्क प्रॉब्लेम होतात, म्हणजे प्रोट्रुजन होतं L four L five L five S वनमध्ये.
प्रॉब्लेम होता. हं. L S वनमध्ये
पण रूल ऑफ फाउंडेशन म्हणजे जे बेसिक कायरोप्रॅक्टिक असतं त्याच्यामध्ये फाउंडेशन तुमचं चेक केलं जातं. फाउंडेशन म्हणजे पेल्विस. तर पेल्विसमध्ये काय आढळलं आपल्याला का तुमची एक बाजू, आपण जेव्हा जिलेट टेस्ट केली, एक बाजू तुमची हां खाली आहे आणि एक वरती आहे, आणि दुसरी ई एक्स म्हणजे एक बाजू खाली येऊन बाहेरच्या बाजूला आलेले हे इलियम आउटर साईडला.
ऑलरेडी खाली. हं.
हे बघा इथून दिसतंय तुम्हाला आउटर साईडला एक सिक्स नंबर आहे, याचं मेजरमेंट पाच पॉईंट येत आहे.
हो हो. हो, फाईव्ह.
तर हा पाच आहे, हा I N आहे. आणि जो खाली असतो त्याचा ऑब्ट्युरेटर फोरामेन हा मोठा असतो, हा मोठा दिसतोय, हा त्या मानाने छोटा दिसतोय.
हो, छोटा दिसतो.
हे सगळं मेजरमेंट महत्त्वाचं असतं. मोनालीताई इकडे येण्यापूर्वी म्हणजे आता तुमचा फोर्थ डे आहे, तर आपण ट्रीटमेंट चालू केल्यापासून तुम्हाला काय काय चेंजेस वाटत आहे?
हो. मला आता चालता यायला लागले. मला चालताही येत नव्हतं, पूर्ण डिफिकल्टी होती, म्हणजे चालता उठता पण येत नव्हतं, बसताही येत नव्हतं. आता मला चालायला जमतंय बरं.
अचानक हा त्रास केव्हा झाला तुम्हाला?
अं, दिवाळीपासून थोडा थोडा होत होता.
ये अंदर नहीं जा रहा, बाहर जा रहा है. It is not moving, it is moving closer, not outside. It is moving outside, inside. It not going upside. Okay, हलकं वाटतंय?
हो हो, हलकं वाटतंय.